जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलाना इथं सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा समारोप कार्यक्रम दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलाना, तालुका सेनगाव इथं सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा समारोप कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर देवानंद गोरे, सरपंच वलाना हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य व कवी कांतराव अंभोरे, हिंगोलीचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्री विजय दिघे, केंद्रप्रमुख सपकाळ अनिल हेंबाडे, अध्यक्ष सारिका सुनील वाकोडे, उपाध्यक्ष गाडवे साहेब सुरेश सावके आणि गजानन हेंबाडे हे मान्यवर उपस्थित होते. तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी आणि सन्माननीय पालक बहुसंख्येनं उपस्थित होते. माननीय पांडुरंग चोपडे यांचा अध्यक्ष आणि सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. चोपडे सर यांनी दिनांक 16 डिसेंबर 2024 ते दिनांक 27 डिसेंबर 2024 पर्यंत सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा घेतली. हस्ताक्षरसाठी काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांनी मार्गदर्शन केले. दिघे साहेब यांनी रस्ता सुरक्षा अभियानविषयी मार्गदर्शन केले. सुंदर हस्ताक्षर स्पर्धा घेऊन प्रत्येक वर्गातून दोन विद्यार्थ्यांना बक्षीस, पदक आणि प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना पेन आणि प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रामेश्वर नेहुल यांनी केले. प्रास्ताविक राजकुमार राजगुरू यांनी तर आभार प्रदर्शन उमेश बुकशेटवार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनिल हेंबाडे, गोवर्धन हेंबाडे, सुनील वाकोडे आणि सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती वलाना आणि सर्व शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
सुंदर अक्षर हा खरा दागिना आहे, आपण सगळीकडेच ऐकलेलं आहे, सगळ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु हे अक्षर जे आहे, या अक्षरावर आपल्या गावामध्ये असो की छोट्या मोठ्या शाळेमध्ये असो किंवा नर्सरीमध्ये असो की अंगणवाडीमध्ये असो, या अक्षरावर अन्याय होण्याचं काम मला वाटते सर आत्तापर्यंत झालेलं आहे. कारण या अक्षरावर अन्याय झाल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्याचं अक्षर सुधरू शकलं नाही सर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.